शिक्षक दिनानिमित्त काल रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी जत तालुक्यातील शिक्षकांना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. साई प्रकाश मंगल कार्यालय जत येथे झालेल्या या समारंभामध्ये आपल्या विद्यालयातील शिस्तप्रिय, बहुभाषिक आणि गणित विषयाचे तज्ज्ञ अध्यापक श्री S.C. Anantapur sir यांना प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनचा आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने दिल्या गेलेल्या आदर्श पुरस्काराबद्दल श्री अनंतपूर सर यांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री PM Kamble sir यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने दिल्या गेलेल्या आदर्श शिक्षक पुरस्काराबद्दल श्री अनंतपूर सर यांना शाल, श्रीफळ, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे विद्यालयाच्या वतीने अभिनंदन करावे.
सर फोटो काढा, फोटो काढा तुम्ही, फोटो काढा, मी व्हिडिओ करणार आहे. असं जवळ आहे हो, जोशी सगळे जवळ आहे, शिक्षक सगळे जवळ आहे. हां हो सर या की या. हां मध्ये चालू चालते उभं राहा. हां हां काढला पुढचं फोटो काढला का? हां हां ओके.
यानंतर मी श्री अनंतपूर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला पाठवतो, मला पाठव फोटो. हां कन्नडमध्ये चालते, कन्नड कळते आम्हाला चला. हां माईक काढून द्या म्हणते.
सर पुढे पुढे, हा सर, हा स्टार्ट.
काल रोजी 8 सप्टेंबर 2024 रोजी श्री साई प्रकाश मंगल कार्यालय येथे झालेल्या सत्कार समारंभासाठी हा शाळेतून माझं निवड झालेली होती. मग काल रोजी माझा सत्कार झाला. त्या सत्कारामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे माझा प्रिय सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा. त्यांच्यामुळं मला हा सन्मान मिळाला. मी तरी आवर्जून सांगणार, हे विद्यार्थी कितपत मी विद्यार्थीपर्यंत पोहोचलो ते विद्यार्थ्यांना माहीत. त्या विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये माझं काम कितपत यशस्वी झालं त्या विद्यार्थ्यांना सुद्धा माहिती आहे. पण सन्माननीय मुख्याध्यापक Shri Kamble sir, Shri Chougale sir, Shri Swami sir, Shri Shaikh sir, Shri Joshi sir आणि सर्व माझं सन्माननीय सर्व अध्यापक आणि अध्यापिक यांना मनापासून आभार व्यक्त करतो. मला हा सन्मान मिळाल्याबद्दल एवढं बोलून माझं.